नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
पारनेर संगमनेर तालुक्यातील नागरिकांचा मुख्य दळणवळणाचा रस्ता म्हणजे साकूर टाकळी ढोकेश्वर महामार्ग होय. तसेच या महामार्गावरील रस्त्याला मांडवे बुद्रुक आणि मांडवे खुर्द या दोन्ही गावांना मुळा नदीवर पूल जोडला आहे. त्यामुळे या महामार्गावरून दररोज मोठमोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक होत असते. मात्र संगमनेर हद्दीत या महामार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडल्याचं चित्र बघायला मिळत आहे. मुळा नदीच्या पुलानजीक रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांच्या दुरुस्तीसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू आहे. सदर काम एका ठेकेदारानं घेतलंय. मात्र या कामामध्ये पारदर्शकता नसल्याचं दिसून येत आहे. तसेच याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं अक्षरशः दुर्लक्ष दिसून येत आहे. कारण ठेकेदारानं काम तर केलं, पण केलेल्या कामावर जे पाणी वाहून येत आहे ते पाणीच सोडून दिलंय. नेमकं हे पाणी कशाचं आहे, कुठून येत आहे, हा संशोधनाचा विषय बनलाय. तसेच हे पाणी रस्त्याच्या कडेला पुलाच्या टोकाला साठलं जात आहे, त्यामुळे वाहतुकीवर परिणाम होत आहे. तसेच या रस्त्याच्या कामामुळे वाहतुकीला खोळंबा होताना दिसून येतोय. ठेकेदारासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे याकडे अक्षरशः दुर्लक्ष होत असून आता एखादा अपघात घडल्यावर लक्ष देणार का, अशी मागणीच वाहन चालकांमधून होत आहे. मात्र ठेकेदारानं केलेल्या कामामध्ये पारदर्शकता नसल्यानं केलेल्या कामाचा काहीच उपयोग नसल्याचं दिसून येत आहे. तसेच या रस्त्याच्या कडेला साधे साईड गटार देखील काढण्यात आलं नाही आहे. रस्त्याला साईड पट्टीसह साईड गटार व्यवस्थित काढणं गरजेचं आहे. त्याचबरोबर रस्त्याच्या दुतर्फा काटेरी झाडे झुडपांना विळखं असल्यामुळे वाहतुकीसाठी अडथळा निर्माण होत आहे. तसेच मुळा नदी पुलाच्या स्ट्रक्चरचे स्टील ठिकठिकाणी वरती दिसत असून डांबरीकरणाचा स्तर देखील गायब होण्याच्या स्थितीत आहे. त्यामुळे अपघात वाढण्याची शक्यता आहे. मात्र या प्रकारामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचाच गलथान कारभार समोर आलाय. आता या विषयावर शिवप्रतिष्ठान संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राहुल ढेंबरे यांनी लक्ष वेधलंय. लवकरात लवकर सार्वजनिक बांधकाम विभागानं या गंभीर विषयाकडे लक्ष घालावं, अन्यथा मुळा नदी पुलावरच रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा राहुल ढेंबरे यांनी दिलाय. DSNews24शी बोलताना राहुल ढेंबरे यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे, बघूयात.
सध्या इथं मांडवे मुळा नदी पुलावर आहोत. इथली सध्याची कंडिशन आपण पाहू शकतो. वाहन चालकांना अगदी कसरत करून गाड्या चालवाव्या लागत आहेत आणि अक्षरशः येणाऱ्या काळात म्हणजे प्रशासन जे काही सार्वजनिक बांधकाम विभाग आहे एखाद्या दुर्दैवी घटनेची वाट बघत आहे का, असा प्रश्न आम्हाला पडतो. कारण गेल्या एक महिन्यापासून त्यांच्याशी पाठपुरावा करत असताना गेंड्याची कातडी पांघरलेलं प्रशासन कुठलंही दखल घ्यायला तयार नाही. आणि अगदी इथं अभियंत्याच्या एक डोक्याची करामत म्हणावं लागेल, नैसर्गिकरित्या या रोडवर पाणी आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांनी म्हणजे असं केलं आहे की डांबरी रस्त्यावरती पाझर आहे, पाईपलाईन नाही आहे कुठल्या शेतकऱ्याची. नदी मुळा नदीच्या नजीकचा भाग असल्यामुळं रोड क्रॉस कोणतीही पाईपलाईन नाही आहे, बट त्या रोडवरती पाणी पाझरतं आहे आणि ते अगदी मला वाटतं 1 इंची 1.5 इंचीचं पाणी येते. आणि हे काम केल्यानंतर कॉन्क्रीटचं त्यांनी जी काही खबरदारी घ्यायला पाहिजे, साईड पट्ट्या जे मुरुमीकरण करणं गरजेचं होतं आणि अतिशय अरुंद असं काम केलेलं आहे. तर मी या माध्यमातून संगमनेर आणि पारनेरच्या सार्वजनिक बांधकाम विभागाला इशारा देऊ इच्छितो, त्यांनी ही जी काही मूर्खपणाची लक्षणं चालवली आहेत आणि त्याचा खऱ्या अर्थानं त्रास इथं प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांना होत आहे. सर्वांच्या वतीनं जाहीर निवेदन दिलेलं आहे आणि सांगू इच्छितो की येणाऱ्या पुढील 15 दिवसात जर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर याच मुळा नदी पुलावरती रास्ता रोकोचा इशारा देत आहोत.
DSNews24साठी अश्विनी पुरी, पारनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.